thyroid आजाराचे चार प्रमुख प्रकार आहेत. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं आहे हायपोथायरॉइडिझम, ज्यामध्ये thyroid ग्लँड ही कमी प्रमाणात काम करत असते. या केसमध्ये TSH हे जास्त वाढलेलं असतं. त्यानंतर पुढचा प्रकार आहे हायपरथायरॉइडिझम. यामध्ये thyroid ग्लँड आहे ती जास्त प्रमाणात काम करत असते आणि त्यामुळे मग TSHचं प्रमाण हे कमी असतं. त्यानंतर तिसरा प्रकार आहे गॉयटर. हे जनरली आयोडीनच्या डेफिशियन्सीमुळे गॉयटर हे होत असतं, कारण त्यावेळी thyroid ग्लँडलाही सूज आलेली असते. त्यानंतर आहे थायरॉइडायटिस, म्हणजे thyroid ग्लँडचं इन्फ्लमेशन होणं. वेगवेगळ्या आजारामुळे किंवा वेगवेगळ्या कारणामुळे thyroid ग्लँडचं इन्फ्लमेशन होतं, त्यावेळी थायरॉइडायटिस असतं. त्यातील सगळ्यात महत्त्वाचा आणि जास्त कॉमनली आढळणारा प्रकार म्हणजे हायपोथायरॉइडिझम. आता आपण हायपोथायरॉइडिझमबद्दल जाणून घेऊयात. हायपोथायरॉइडिझमची महत्त्वाची लक्षणं आहेत की वजन वाढणे, केस गळणे, त्वचेचा ड्रायनेस येणे, आळस वाटणे, कंटाळा येणे, झोप जास्त येणे, त्याचबरोबर अंगावर सूज येणे, ही सगळी हायपोथायरॉइडिझमची महत्त्वाची लक्षणे आहेत. याचाच विरुद्ध प्रकार आहे की हायपरथायरॉइडिझम, म्हणजे यामध्ये thyroid ग्लँड ही जास्त प्रमाणात काम करत असते आणि जास्त प्रमाणात हार्मोन सिक्रेट करत असते. त्यामुळे पुढील लक्षणे तयार होतात की ज्यामध्ये वजन कमी होणे, कितीही खाल्लं तरी वजन वाढत नाही, तब्येत सुधारत नाही, हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. त्याचबरोबर अँझायटी वाटणे, नर्वसनेस वाटणे, झोप न लागणे, धडधड वाढणे, ही सगळी हायपरथायरॉइडिझमची महत्त्वाची लक्षणे आहेत.